डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं घर आहे हे त्यांचं बालपण इथं गेलेलं आहे त्यांचं कम्प्लिटली बालपण इथं गेलेलं आहे आणि हे मालक जे आहे काय उपयोग आहे का बोला आमची हालत बेकार केली बेकार खायची मोचत केली आहे माहितीये का कशामुळे आमची जागा असू ना आम्हाला हाकलतात बाहेर एवढे एवढे पैसे देऊन हा बाबासाहेबांनी हे सांगितलं का आम्ही त्यांची जागा सांभाळली म्हणून की आम्हाला बेकार करायचं नाही नाही हे चुकीच हा तुमची जागा आहे तुमच्या जागेला किंमत तुम्हाला देतात काडीमोल किंमत आणि बाहेर हाकलत्यात हां हे चालेल का तुम्हाला का बाबासाहेबांनी हे लिहून ठेवलंय की मी तिथं राहिलोय तिथं माझी जागा घेऊन त्यांना बेकार करा असंच सांगितलंय अरे आम्हाला हाकलत होते हाकलून देत होते खोट सांगतोय का जे हाकून बाबासाहेब बाबासाहेबांचे नसतील नाही का सरकारच आहे सरकारनेच आम्हाला हाकलय अच्छा सरकारच आकलत होत फोटो वाटत असेल विचारा या जागेचे मालक आहात का हो अच्छा मालक आपलं नाव काय उदय आमने उदय आमने आणि कोणी नाही तुम्ही फक्त आज आलाय हो हा? हो कि परत कधी आयुष्यात दिसणार नाही अच्छा तुम्हाला आमची कथा ऐकणार हो वाईट वाटत नाही अगदी तुमचं बरोबर आहे मावळ मधून आलो तेच पुण्यावर आलेला तेच म्हणतोय फक्त इथे येणार बघणार आणि जाणार त्या घरातील व्यक्तीच काय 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 तुमच्या डोक्यात काहीच नाही काहीच नाही काहीच नाही अगदी अगदी बरोबर कसे बघू देत मी तुम्हाला आत यायलाही नाही म्हणत तुम्ही आज जाऊ शकता परवानगी फक्त कोर्टात ना आला किंवा जाऊ शकता आढळत नाही अक्षरचा रोज रडतोय मी जागा असून आम्हाला खाता येत नाही आज बरोबर घर एवढा अत्याचार केला सरकार आले तर दुरुस्ती करायला सो परवानगी देत नाही बघा बघायच्या का घर कसं गळतय ते

अरे अरे खूप विचित्र अवस्था झाली आणि तुम्ही नुसते बघता आम्ही काहीतरी करू म्हणता पण तुम्ही कोण लोक येत नाही येत नाही नाही काढत बाबासाहेबांचं बाबासाहेबांचं घर आहे तर तुमच्याकडनं एक पाच पाच रुपये जरी काढले तर किती आमाप होतील हो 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 खरी गोष्ट आहे खरी गोष्ट आहे खरी गोष्ट आहे ठळक मांडा आता ठळक मांडा काय मांडायचं काय सरकार हे बघतच नाही तर आमची आम दा, दशा वे, बेकार करून टाकली आहे सरकारने आम आमचं आम्हाला खाता येत नाही आमचीच जागा असून आम्हाला खाऊन देत नाही काय करू आम्ही सांगा ठीक आहे आम्ही आमच्या परीने काय प्रयत्न करायचा ते तर करूया बघा ठीक आहे आम्ही आम्ही परीने काय प्रयत्न समाजापर्यंत हा मॅसेज जाणार आणि अख्ख्या भारतामध्ये हा मॅसेज जाणार भारताच्या महाराष्ट्राच्या बाहेर जा ज्यांना मराठी कळतं ते हिंदीमध्ये ट्रान्सलेट किंवा कर्नाडी ट्रान्सलेट करून हे त्यांच्यापर्यंत पोहोचवलं पो जाईल ठीक हो, आहे आपलं परत एकदा आपलं नाव माझं उदय लक्ष्मण अच्छा वडिलांची जागा घेतलेली आहे खरेदी केलेली आहे अच्छा ही एवढी मोठी जागा असून सुद्धा किती एकर जागा आहे तीस गुंठे जागा तीस गुंठे जागा म्हणजे अर्धा एकर एक एकरच जागा आहे तरी सुद्धा सरकारने आम्हाला हाकलत होत आज आमचे उदाहरणेचं हो साधन नाही माझं अच्छा आई गेली बाप गेली मी आता एकटाच आहे काय करणार हो हो अजिबात साधन नाही आणि सरकार आमच्याकडे दुर्लक्ष नाही हा व्हिडिओ सगळीकडे जाणार सगळीकडे जाणार ठीक आहे ना काळजी नसावी हा व्हिडिओ सगळीकडे जाणार अजिबात याची दुरुस्ती झालेली नाहीये सरकार पण ह्या गोष्टीकडे लक्ष देत नाहीये उलट ह्या परिवारवर दबाव आणत आहे मग इथं साताऱ्यातले कार्यकर्ते काय करतात हा मोठा प्रश्न आहे साताऱ्यातले कराडातले सांगलीतले कार्यकर्ते काय करतात हां आज आम्ही पुण्यावरनं इथं आलेलो आहोत ठीक आहे आज आम्ही पुण्यावरनं इथं आलेलो आहोत बाबासाहेब आंबेडकर लहानाचे मोठे इथं झालेले सा आहेत साताऱ्यामध्ये त्या साताऱ्यामधलं हे घर आहे जे जे तुम्ही पाहतात आणि हे ते मालक आहेत हे जे ते मालक आहेत हे पहा त्यांचं हे घर आहे ठीक आहे ना हे त्यांचं घर आहे हॅलो हे त्यांचं घर आहे यस हो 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 अर्धा एकर ज जवळजवळ जमीन आहे जवळजवळ अर्धा एकर जमीन आहे हे पहा खूप खूप म्हणजे ह्या घराचे खूप हाल झालेले आहेत खूप हाल झालेले आहेत येस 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 बापरे हे पाणी असं पडतंय म्हणून हे लावलेलं आहे ठीक आहे ना, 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 ना हे पाणी पडते म्हणून हे प्लॅस्टिकचा कवर लावलेला आहे त्यांनी पाहू शकता, गा, शकता। आमची कशी दुर्दर्शी दुर असेल हो, हो, आम्ही कसं खाऊ तो हो, मी सगळीकडे हा व्हिडिओ टाकेन हा त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका दादा कर दुर दुर हा चला येऊ मी